नमस्कार मित्रांनो, मराठी कलासृष्टीतील विनोदी अभिनेते म्हणून अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांना ओळखले जाते. दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांनी मराठी चित्रपटसृष्टीचा एक काळ गाजवला होता. आपल्या कारकिर्दीत त्यांनी अभिनेता अशोक सराफ यांच्यासोबत बरेच चित्रपट केले होते. अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांची जोडी सिनेसृष्टीत लोकप्रिय ठरली आहे. आता नुकतंच दिलेल्या एका मुलाखतीत अशोक सराफ यांनी लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या आठवणींना उजाळा दिला आहे. तर चला पाहूया कोणत्या आहेत त्यांच्या आठवणी व काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, लक्ष्मीकांत बेर्डे यांच्याविषयी बोलताना अशोक सराफ म्हणाले की तो खूप प्रतिभावान होता. त्यांच्याबद्दल काही वादच नाही. त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केले आहे. नट कुठलाही असो किंवा माणूस कुठलाही असो, शून्यातून इतकं वर येणं फार कठीण असतं. सर्वांनाच ते जमत नाही, पण त्यांनी केलं आहे. माझ्यासोबत त्यांनी जवळपास 50 चित्रपट केले आहेत. काम करता करता डेव्हलप करून तो कुठल्या कुठे गेला होता. मी जेव्हा टॉपला होतो तेव्हा तो सिनेसृष्टीत आला होता. त्यामुळे माझ्याबद्दल त्यांच्या मनात एक आदरयुक्त भीती होती. माझ्याबरोबर तो फार काही बोलत नाही, फालतूगिरी करत नव्हता, वाटेल तसा वागत नव्हता, कधी वाकड्यात जाऊन बोलत नव्हता. काय धमाल होती की तो इतरासोबतच करत होता, असं त्यांनी सांगितलं आहे. तसेच आदरयुक्त भीतीमुळे तो माझ्याशी फार बोलायचा नाही, पण तो खूप प्रतिभावान होता. त्यांच्या डान्सचे मुमेंट्सने शार्प असायचा. तो फार मोठा डान्सर कधीच नव्हता, मी सुद्धा नव्हतो, पण त्यांचे मुमेंट्स फार शार्प असायचे. माझ्यासोबत त्यांनी 50 चित्रपट केले आहे. तर चला पाहूया कोणते आहेत ते चित्रपट. अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांनी अशी ही बनवा बनवी, आयत्या घरात घरोबा, बाळाचे बाप ब्रह्मचारी, धूमधडाका, शेजारी शेजारी, भूताचा भाऊ, धरलं तर चावतंय, गोडी गुलाबी, चंगू मंगू, फेकाफेकी, इजाबिजा, सगळीकडे बोंबाबोंब, एक गाडी बाकी अनाडी, मामला पोरीचा, प्रेमासाठी वाटेल ते, गोडी गुलाबी यासारख्या अनेक चित्रपटामध्ये एकत्र काम केले आहे. या दोघांची जोडी आजही प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय ठरली आहे. तर मित्रांनो, अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे या अभिनेत्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.